हाय, शुभ सकाळ सगळ्यांना. जय हरी, रामकृष्ण हरी. काय चाललंय मग हर्षदा? शाळेत जायचंय काय?
हा.
होय. काय भाकरी झाली आताशी, ज्वारीच्या भाकरी. आज भोपळ्याचे धपाटे करायचे आहेत. भोपळ्याचे धपाटे, भोपळ्याचे धपाटेचे चालले आज प्रोग्राम आमचा बघा. त्याला भोपळा खिसायचा. तिकडं एक कोणी त्याला दुधी म्हणतात, कोणी त्याला भोपळा म्हणतात आणि कोणी त्याला काही अजून वेगळंच नाव आहे बघा त्याचं. त्याचं खिसून धपाटे बनवायचे आणि मी खिसे दाखवते. नाही. झोप झाली का नाही? झोप झाली का नाही? काल गेल तर जेजुरीला आणि जेजुरीहून तसंच कुठं भीमाशंकर, दोन देवांचं दर्शन घेतलं काल त्यांनी. सोमवती अमावस्या होती ना, त्यामुळे हे काय दोन देवाचं दर्शन केलं आणि काय आता महादेव येऊन झोपल्यात बघा. तिथलं महादेव फार जागे झाला असत्या फार दर्शन द्यायला. तुम्ही का उठताय? भीमाशंकरला गेलो होते. काय आमची हर्षदा चालली आता शाळेत. हर्षदा, आज हाय वय शाळा? पाऊस लय झाला पण काल आम्हाला पाऊस आणि तीन भरपूर पाऊस होता आम्हाला बी. हे का आमचं किचन वाटतं काही. तुम्हाला कसं काय पाऊस? आम्हाला भरपूर पाऊस झाला बघा. उळीत काढणी झाली आणि पावसाने सुरुवात केली. आता परत अजून एक एकर उळीत राहिलाय काढायचा, तेव्हा आता कवा त्याला मुहूर्त लागतोय कोणाष्ट. आता आता काय गणपती बाप्पाचं आगमन व्हायचंय, त्याच्यामुळे गणपतीसाठी खूप तयाऱ्या चालल्या असल्या नाही का नाही? आमच्याकडं पण पुरीचा असतो ना आता आम्ही बसू तर 5 वर्ष पूर्ण केलं तर आम्ही पण आता अजून म्हणतात बसवायचं बसवायचं, म्हणलं बसवा पुरीला म्हणलं. मग मग काय सावता महाराज आमचे. महाराज मग कवा उठत आहे आता? मग कधी उठताय? काय चाललंय? मामाने ना एकदमच किराणा आणून ठेवलाय 2 वर्षाचा. मला म्हणलं 2 वर्ष हा किराणा घालवायचा. म्हणलं चालतंय, काय अडचण नाही. आज काही भोपळ्याचं खिसून धपाटे खिसायचं आणि त्याला खिसून ज्वारीचं पीठ, हरभऱ्याचं म्हणजे चण्याचं पीठ आणि ह्याचं गव्हाचं पीठ थोडं त्यात मिसळायचं आणि त्यात मिक्स करून हिरवी मिरची घालून, लसूण घालून, आलं घालून एकच नंबर धपाटे होतात त्याचे. भोपळ्याचे धपाटे चाललेत आज आमच्याकडे. हा का आमचा परिसर.
हे गणपती बाप्पाचं लय भारी, म्हणजे काय म्हणतात, आमच्या इकडं गणपती बाप्पाची आहे ना एक आरती, लय मस्त आरती. तुम्हाला मी गणपती वेळेच्या वेळेस ना त्या आरत्या म्हणून दाखवेल बघा. लय मस्त मस्त आरत्यात गुजरातीमध्ये पण कळल्या तर बरं आहे तुम्हाला. गुजरातीमध्ये आरत्या आहेत त्या. लाख मोलाचा जन्म दिला. काय अनंत.